सागर एंटरप्राइजेस Digras, बजाज फायनान्स सुविधा उपलब्ध. सर्व नामांकित कंपनीच्या वस्तू किफायतशीर भावात. A C, fridge, washing machine, L E D, home theatre, automatic washing machine, mixer, fan, geyser, heater, table fan, cooler, शेगडी, प्रेस, सेटअप बॉक्स, पलंग, लोखंडी पलंग, सोफा सेट, अलमारी, दिवाण, सिंगार, टीव्ही शोकेस, पीएलबी अलमारी, office table, computer table, chair, revolving chair, boss chair याशिवाय भरपूर काही. एक वेळा अवश्य भेट द्या. सागर एंटरप्राइजेस, जुना पोलीस स्टेशनच्या मागे, जामा मस्जिद रोड, Digras. प्रोप्रायटर अब्दुल सत्तार मनिया, प्रोप्रायटर शेख इम्रान, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषदेने जप्त केलेले सागवान घरी नेल्याने आरोग्य निरीक्षकावर गुन्हे दाखल. Digras येथील वर्ल्डवाला जिनचे अंदाजे ऐंशी लाखाचे टॅक्स बाकी असल्याने नगर परिषदेच्या मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी दोन महिने आधी जिनिंगच्या गोडाऊनला सील ठोकले होते. एप्रिल महिना संपला तरी पण जिनिंगचे पैसे भरले नाही. त्यामुळे जिनिंगच्या आवारातील एका दुकानमधील मुख्याधिकारी यांनी सागवान जप्त केले. जप्त केलेल्या सागवानापैकी तीस हजार किमतीचे सागवान तीन नग नसल्याने संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज व ज्या ट्रॅक्टरमध्ये सागवान नगर परिषद Digrasला आणले त्या चालकाच्या बयानावरून कर अधिकारी सुभाष बोरकुले यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत आरोग्य निरीक्षक कैलास कलोसे यांच्या विरुद्ध तक्रार केल्याने Digras पोलिसांनी कैलास कलोसे यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.